आता एक राहिलंय मात्र, बसवराज पाटीलांनी जे स्वप्न बघितलं, हां, तेवढं मात्र आम्ही मिळून जाऊ, दिल्लीला करू आम्ही. लातूर gulbarga treen via Ausa, औसाच, नाहीतर नाहीच. मग तेवढं राहिलंय, तेवढं मात्र आपण येणाऱ्या काळामध्ये आपण दोघंही मिळून अश्विनजीकडे जाऊ आणि आग्रह धरू. ते मला काही नाही म्हणणार नाहीत. त्यामुळं नाही नाही, रास्त मागणी आहे ना, मागणी रास्त असल्यावर नाही म्हणत काही कारण नाही. ताईची मागणी रास्त होती, हो म्हटलं. रस्ता सरळ आहे, शिवरस्ता आहे, जुन्या काळातली शिवच आहे ना आपली, निजामकालीन ती शिवच आहे. त्यामुळं तेही या निमित्तानं करूया.
आणि त्यांनी आजच्या या सत्कार समारंभामध्ये एक अतिशय महत्त्वाचं बोलून गेले, रेल्वेचा प्रकल्प. आणि त्यांनी फार आत्मविश्वासानं सांगितलं की ते औशावरूनच जाईल, त्यांच्यासोबत basavrajpatil कायमचं राहणार, ते औशावरून रेल्वे गेलं पाहिजे, हे अतिशय महत्त्वाचं, कारण खऱ्या अर्थानं तो कायापालट करणारा प्रकल्प आहे. आणि म्हणून तो प्रकल्प जर झाला तर मला वाटतं हे औशाचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही.